उपस्थित राहिलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी, माझे बंधू खालिद भाई मनियार, उस्मान नदाफ, तायप्पा कोळी, प्रकाश वाघमारे, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला ज्याने ज्याने अथक परिश्रम घेतला असे आमचे मधने असतील, त्याचबरोबर त्यांची संपूर्ण टीम. मित्रांनो, ए बाळांनो, 2 मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या. सुभाष देशमुख साहेबापर्यंत जाणार आहे ही आवाज. मित्रांनो, आज आम्ही तुमच्या गावामध्ये आज प्रहार जनशक्ती पक्षाचा एक छोटासा रोपटा लावण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो. आपण बघितलं असेल की काँग्रेस बघितलं, राष्ट्रवादी बघितलं, सेना भाजप बघितली आणि हे काय नवीन आपल्याकडे आल्याने आणि हे काय करणार आहे आपल्यालाही कदाचित हा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झाला असेल. मी नक्कीच या ठिकाणाहून सांगतो की या टाकळी गावामध्ये आज 23 तारीख आहे. येणाऱ्या महिन्याभरामध्ये मी मध्यना सांगितलेलं आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एखादा जो आहे ना जनता दरबार भरून सामान्य लोकांची काम काय काय आहे, कुणाची काय अडचण आहे हे पाहण्यासाठी मी आमच्या पदाधिकाऱ्यांना मगाशी सांगितलेलं आहे. मित्रांनो, ए बाळ, ए राजा, आवाज करू नका तुम्ही. माणूस कामाने मोठं होत असतं, माणूस पैशाने मोठा होत नाही. आणि तोच माणूस मोठा होतो जे सामान्य लोकांची सेवा करतं. उगाच नाव लोकमंगल ठेवला म्हणून लोकांचं मंगल होत नसतं. लोकांचं मंगल होण्यासाठी रात्रंदिवस कष्ट घ्यावं लागते, रात्रंदिवस लोकांची सेवा करावी लागते. मित्रांनो, मगाशी बोलत असेल आमचे मंद्रुपचे उस्मान नदाफ यांनी सांगितली, काही दिवसापूर्वी त्यांनी पक्ष सोडला होता. तुम्हाला माहित आहे की एखादा माणूस राजकारणात मोठा होत असेल तर त्याची कशी गेम करायची आणि कसं त्याला बाजूला काढायचं, काही हे काय नवीन नाही. पण नंतर त्यांच्या लक्षात आलं आपण कुठेतरी चुकून दुसऱ्या मार्गाला आलो आणि त्यानंतर त्यांना परत लक्षात आलं की आपण पुन्हा प्रहारमध्ये गेलो पाहिजे, कारण इथं लोकांचे काम होतं. आणि मी या ठिकाणाहून नक्की सांगतो की प्रहार सोबत राहणारा माणूस हे लोकांची सेवा करत लोकांच्या खिशावर दरोडे टाकत नाही. आपण बघितलं असेल की मंद्रुपच्या MIDCचा प्रश्न गेल्या 3-4 दिवसांपासून मी व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून पाहतो. काही लोकांना अजूनही वाटतं की मंद्रुपची MIDC व्हावी, मलाही वाटतं.
मंद्रुपची MIDC झाली पाहिजे, पण ज्या ठिकाणी नापीक जमीन आहे त्या ठिकाणी MIDC झाली पाहिजे. आता आपण मागं बघितलं की काही लोकांनी चालाकी पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना आजूबाजूला जमीन घेतली आणि माझे साधारण 150 जास्ती शेतकऱ्याची जमीन काढून घेऊन त्या ठिकाणी MIDC करण्याचा प्रयत्न केला. हे सांगत नाही की बाजूला तर ज्या ज्या लोकांनी जमीन घेतली होती, आता तुम्हाला मी नक्की सांगतो त्या लोकांना आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. कारण कर्ज काढून त्या ठिकाणी जमिनी त्यांनी लोकांनी घेतली, कारण त्यांना माहित होतं की आता आपण 100 रुपयाला शेतकऱ्याकडून जमीन घ्यायची, आता 400 रुपये शासनाकडून टाकायचा असा धंदा त्यांचा होता. पण हे लोक सांगत नाहीये. मागं ज्यावेळेस 2010 8, 9, 10 ला MIDC साठी ज्या ठिकाणी जागा त्या ठिकाणी ठेवलेली होती, ज्या ठिकाणी जागेची पाहणी झाली होती, त्याचं काय झालं? त्याचं उत्तर भाजपचे लोक सुभाष देशमुख साहेब देत नाहीये. आणि मागे तुम्हाला सांगतो, या गावात 100% शेतकरी आहे. ज्या वेळेस मंद्रुपच्या MIDCचं आंदोलन झालं, माझा शेतकरी त्या ठिकाणी आमदार सुभाष देशमुखना भेटायला गेल्यानंतर सांगितलं की 2-4 शेतकरी मेलं तरी मी MIDC करणारच. मग त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की एखादा आमदार जरी मेला तरी MIDC होऊ देणार नाही. कारण हे प्रहारची ताकद आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आमच्यासाठी शेतकरी महत्वाचा आहे. आपण जर शेतकऱ्याला जर आयुष्यातूनच उडवण्याचं काम करत असेल तर त्याला काय प्रहार होऊ देणार नाही. मी आजही भाजपच्या लोकांना सांगतो, सुभाष देशमुखांना सुद्धा या माध्यमातून इशारा देतो, तुम्हाला जर खरोखरच राजकारण चुलीत फेकून द्या, खरोखरच जर मंद्रुपमध्ये MIDC करायचं असेल तर तुम्ही आणि आम्ही बसून नापीक ज्या ठिकाणी जमीन आहे त्या जमिनीवर MIDC करू, त्या ठिकाणी युवकांच्या हाताला काम देऊ. तुम्ही 150 कुटुंब उद्ध्वस्त करून जर MIDC करायचा प्रयत्न करत असाल तर प्रहारची गाठ आहे हे लक्षात ठेवा. आज आम्ही अजूनही का माघार घेतलेली नाहीये. त्या शेतकऱ्यांच्या बाजूने नक्कीच आम्ही आजही उभं राहणार आहे. आणि या माध्यमातून आज जी सभा ऐकण्यासाठी माझी माई माऊली जे घरात बसलेले आहे, माझे काही तरुण पोरं माझे वडीलधारी घरात बसले, मी नक्की सांगतो या पुढच्या सभेला या महिन्याभरात तुमची एवढी सेवा कराल आमचे लोक की पुढच्या महिन्यात आम्ही तुम्हाला स्वतः तुम्ही आम्हाला भेटायला आल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. कारण प्रहार जिथं जाते तिथं सेवा असते, तिथं लोकांचं काम असतं. तुम्हाला माहित आहे की अनेक अधिकारी अडले, लोकांची कामं अडवले, त्यांना मात्र प्रहार फोडल्याशिवाय राहिलेलं नाही. अनेक ठिकाणी तुम्ही बघितलं असाल. मी आजही सांगतो, आमच्यावर 40-50 गुन्हे दाखल झाले, तुमच्यासाठी आणखीन 5-10 गुन्हे घेण्याची गरज पडली तर मागे हटणार नाही, पण तुमचं काम करून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढाच शब्द या माध्यमातून देतो.
आमच्यासाठी लोकांचे काम महत्वाचे आहे. मी या माध्यमातून तुमच्या गावात आज आलो टाकळीला. इथे कोणी ग्रामसेवक कोण आहे इकडं? कोण आहे ग्रामसेवक? त्या ग्रामसेवक महोदयाला सांगतो की गावामध्ये जेवढे काही दिव्यांग लोक असतील त्यांची नोंदणी करा. त्यांना 5 टक्केचे जे आपले पैसे द्यायचे ते देऊन टाका. तुम्ही जर जाणून बुजून अडवून ठेवला, आता सभेला आलो, पुढच्या वेळेस तुमचा कार्यक्रम करण्यासाठी आल्याशिवाय राहणार नाही. या माध्यमातून त्यांना इशारा देतो. गावातील लोकांना कुठल्याही सुविधापासून वंचित ठेवू नका. पिण्याचं पाणी असेल, लाईट असेल, चांगले रस्ते असेल, जेवढं शक्य आहे तेवढं करा. आणि मी तुम्हाला विनंती करतो ग्रामसेवक महोदयाला, हे राजकीय